मुलगी असेल तर मिळणार तुम्हाला पंधरा लाख रुपये. भारत सरकारने सुरू केलेली सुकन्या समृद्धी योजना ही मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक मोलाचा दगड ठरली आहे. बेटी बचाव बेटी पढाओ या राष्ट्रीय अभिमानाचा अभियानाचा भाग म्हणून ही योजना पालकांना त्यांच्या मुलीच्या शिक्षण आणि लग्नासाठी आर्थिक नियोजन करण्यास मदत करते. या योजनेद्वारे लाखो कुटुंबांना आपल्या मुलींचे भविष्य सुर सुरक्षित करण्याची संधी आहे. सुकन्या समृद्धी योजना ही दहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींसाठी तयार करण्यात आली आहे. दीर्घकालीन बचत योजना आहे. या योजनेतील व्याजदर सध्या आठ पॉईंट दोन वार्षिक आहे, जो इतर लहान बचत योजनेच्या तुलनेत अधिक आकर्षक आहे. गुंतवणुकीचे नवे नियम आणि मर्यादा. या योजनेत एका आर्थिक वर्षात कमीत कमी अडीचशे रुपये आणि जास्तीत जास्त दीड लाख रुपयाची गुंतवणूक करता येते. खाते उघडल्यापासून पुढील पंधरा वर्षापर्यंत पैसे जमा करणे आवश्यक आहे. तर खाते एकूण एकवीस वर्षानंतर परिपक्व होते. मुलींचे लग्न अठरा वर्षानंतर झाल्यास त्याच वेळी बंद करता येते. हे खाते भारतातील कोणत्याही पोस्ट ऑफिस किंवा अनधिकृत बँकेत हस्तांतरित करता येते. एस बी आयमध्ये खाते उघडण्याची प्रक्रिया. State Bank of India S B I योजनेसाठी एक महत्त्वाचे केंद्र आहे. सध्या एस बी आयमध्ये ऑनलाईन खाते उघडण्याची सुविधा उपलब्ध नाही, परंतु शाखेतून खाते उघडणे सोपे आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे बघा. मुलीचा जन्मदाखला, पालकाचे ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा, फोटो, पॅन कार्ड किंवा.